Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही खास प्रसंगी स्त्रिया साडी नेसण्यास जास्त महत्त्व देतात आणि त्यातही खास करून काठापदराची साडी. पण बदलत्या काळानुसार साड्यांची फॅशन देखील बदलताना दिसत आहे. सध्या साड्यांमध्ये अनेक नवनवीन पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात. तर सध्याच्या नवीन ट्रेंडनुसार काठापदराच्या साड्यांऐवजी कोणत्या प्रकारच्या साड्या नेसण्याची फॅशन सुरू आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या टिश्यू सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत आणि या साडीला विस्कोस बॉर्डर असून संपूर्ण साडीवर थ्रेड वर्क आणि सेक्विन वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक दिसतात. या साडीसोबत जरी जॅकवर्डचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. हा ब्लाऊज साडीवर खूप सुंदर दिसतो. सध्या सिल्कच्या हेवी साड्या नेसण्याऐवजी अशा फॅन्सी आणि लाईट वेट साड्या नेसण्याचा ट्रेंड आहे. हेवी सिल्क साड्यांऐवजी अशा साड्या नेसायलाही सोप्या असतात आणि नेसल्यानंतरही तितक्याच आरामदायी वाटतात. यातील सर्वच कलर हे ट्रेंडिंग आहेत आणि या साड्यांमध्ये साडी व ब्लाऊजचे कलर कॉम्बिनेशनही खूप आकर्षक आहे. या साड्या शायनी इफेक्टमध्ये असल्याने खूपच रिच आणि क्लासी वाटतात. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा टिश्यू सिल्क साड्या नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1680 रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मीनाकारी गोल्ड बांगड्यांची लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची माझ्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.